एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पवित्र मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला कधीही जर घरात किंवा घराच्या बाहेर हे तीन वस्तू तीन जीव दिसू लागले तर समजा की श्री माता लक्ष्मी घरात आली आहे आणि तुमच्या नशिबात भाग्योदय हा झालेला आहे. तर असे कोणते तीन जीव आहेत ते याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून माता लक्ष्मी कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे नक्की लिहा. श्रावण महिन्यासारखाच मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचे व्रत केले जातं. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते आणि या दत्त जयंतीनिमित्त सुद्धा घरोघरी थोड्याफार सेवा या आवश्यक केल्या जातात. जेव्हा आपण काही सेवा करतो तर त्या सेवा जेव्हा देवापर्यंत पोचतात तेव्हा आपल्याला काही शुभ संकेत जे आहेत तर ते मिळत असतात. आपल्याला हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून पूजनीय मानलं जातं. लक्ष्मी देवीच्या उपासनेसाठी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. देवीचे आठ रूपे आहेत, ज्यामध्ये महालक्ष्मी तिचे एक रूप संपत्तीची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यात कधीही धनाची धान्याची कमतरताही भासत नाही. त्यांचे जीवन आनंदाने भरले जाते. घरातील कम कमवत्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा असते हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि म्हणून घरातील स्त्री ही अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी पतीच्या मुलाच्या प्रगतीसाठी या मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करत असते. लक्ष्मी देवी तुमच्या घरी येण्यापूर्वी अनेक संकेत देत असते आणि म्हणून जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला सुद्धा हे संकेत जर मिळत असेल तर नक्की माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये अखंड रूपात वास करत आहे. नंबर एक, त्यामध्ये पहिला संकेत असा आहे, जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात किंवा घराच्या बाहेर मुंग्या दिसल्या, या मुंग्या समूहाने एकत्र जमलेल्या असेल तर देवी लक्ष्मी कृपा ही वाढणार आहे. याचाच अर्थ तुमची थांबलेली कामे ही लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत आणि तुमची सेवा ही देवी लक्ष्मीने स्वीकारलेली आहे असे आहे. नंबर दोन, यानंतर पुढचा संकेत असा आहे, जर तुमच्या घराच्या कोणत्याही भिंतीवर तीन सरड्यांचा किंवा तीन पालीचा एकत्र समूह असेल तर हे देखील देवी लक्ष्मीचे शुभ लक्षण आहे. यामुळे घरातील गरिबी दूर झाल्याचेही सूचित होते. आपल्या घरात लक्ष्मी ही येऊ लागते.
नंबर तीन, यानंतर पुढचा संकेत असा आहे, पक्ष्यांचे घरटे बनवणे. ही एक सामान्य गोष्ट आहे, पण जर तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात पक्ष्याने घरटं बनवले असेल तर ते ते देखील अत्यंत शुभ संकेत आहे. देवी लक्ष्मीच्या आगमनाचे शुभ लक्षण आहे. जर या मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या घरच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा तुमच्या घरच्या अगदीच बाहेर कोणत्याही पक्ष्यांनी जर घरटं बनवले तर माता लक्ष्मी ही तुमच्या घरात आलेली आहे आणि तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा लवकरात लवकर होणार आहे. नंबर चार, त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत हे अनेकदा स्वप्नातूनही मिळतात. तुम्हाला अशी स्वप्न पडत असतील जसे की पहा, अचानक तुम्हाला स्वप्नामध्ये तुळस दिसणे किंवा तुम्हाला स्वप्नात साप दिसला तर तुमच्या घरी धन येणार आहे असं मानलं जातं. हे स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवते. त्याचबरोबर तु पुढचा संकेत असा आहे की नंबर पाच, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा आपण गुरुवारांचं व्रत करतो आणि या दिवशी घरामध्ये पूजा मांडणी करून व्रतकथा वाचली जाते, जेव्हा तुम्ही ही कथा वाचत असेल तेव्हा तुमच्या अंगावर अचानक काटे येत असेल तरीसुद्धा हा शुभ संकेत मानला जातो असं शास्त्रात सांगितलेलं आहे. नंबर सहा, जेव्हा आपण ही कथा वाचतो ते पूजा करतो आणि तेव्हा आपल्या अंगावरती काटे आले की आपल्याला डोळ्यातून थोडंसं पाणी आलं तर जीवाशिवाची भेट होते, म्हणजेच आपल्या आत्म्याची परमात्म्याशी भेट होते आणि म्हणून आपल्याला हा एक संकेत जो आहे तर तो मिळत असतो. म्हणजेच आपली सेवा ही देवींनी पूर्णपणे स्वीकारलेली आहे. नंबर सात, त्याचबरोबर पुढचे पुढे स तू पुढचा संकेत असा आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही घट मांडत असतात, घट मांडल्यानंतर त्यावरती जो तुम्ही नारळ ठेवता त्या नारळाला अचानक तडा गेला तर समजून जावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतलेली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. नंबर आठ, त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचं रोप उगवलं तरीसुद्धा हा खूप मोठा शुभ संकेत समजावा. नंबर नऊ, घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास हा असल्याने समजावे, कारण मार्गशीर्ष हा महिना त्यांना समर्पित केला आहे आणि त्याच महिन्यामध्ये जर आपल्या घराच्या आजूबाजूला जस जर असं तुळशीचं रोपटं हे उगवत असेल तर त्याची कृपा ही आपल्यावरती झाली आहे असे समजावे. नंबर दहा, तसेच पुढचा संकेत असा आहे, जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरच्या अंगणात चिमण्या चिवचिवाट करू लागल्या तर समजावे की आता चांगला काळ हा सुरू होणार आहे. तुम्ही चिमण्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवू शकता, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी दत्तगुरू स्वामी महाराज हे आपल्याला कोणत्याही स्वरूपात भेटायला येऊ शकतात.
ते या चिमण्यांच्या रूपात सुद्धा आपल्याला भेटायला येऊ शकतात. आणि जे जेव्हा अशा चिमण्या चिवचिवाट करू लागतात तेव्हा घरातली गरिबीही दूर होऊ लाग लागते, लक्ष्मी प्राप्तीचे मार्गही जुळून येतात. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रंगीबेरंगी फुलपाखरे तुमच्या भोवती किंवा तुमच्या घराभोवती जर घिरट्या घालू लागत असेल तर देखील हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. तसेच तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय घुटमळू लागली तर हे देखील शुभ शुभ संकेत, शुभ सकाळ काळ सुरू होण्याचे एक सर्वोत्तम लक्षण मानले जाते. कारण गायीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून तुम्ही तिला गूळ आणि चणा डाळ ही खाऊ घालू शकता. तर हे जे काही संकेत आहे हे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात किंवा घराच्या बाहेर दिसू लाग लागले तर श्री माता लक्ष्मी साक्षात घरात आली आहे आणि नशीबवान भाग्योदय हा झालेला आहे, नशिबाचा भाग्योदय हा झालेला आहे. घुबड दिसणे घरात किंवा घराच्या आसपास घुबड दिसणे हे लक्ष्मीचे आगमन होण्याची सर्वोत्तम शुभ संकेत मानला जातो. स्वप्नात कमळ, शंख किंवा साप दिसणे हे लक्ष्मीच्या आगमनाचे सर्वोत्तम शुभ संकेत मानले जाते. सकारात्मक स्वप्न, सकारात्मक आणि शुभ स्वप्ने पडणे हे देखील लक्ष्मीच्या कृपेचे संकेत असू शकतात. सकाळी लवकर जाग येणे, ब्रह्ममुहूर्तावर सकाळी सकाळी लवकर आपोआप जाग येणे हे चांगले दिवस येण्याची लक्षणे मानले जाते. तसेच घरात पाळीव प्राणी येणे, घराच्या अंगणात गाय येणे किंवा बाल्कनीत चिमणी येऊन चिवचिवाट करणे, फुलपाखरे दिसणे, अचानक रंग रंगीबेरंगी फुलपाखरे दिसणे हे आयुष्यात आनंद आणि शुभतेचे आगमन दर्शवते. रुईचे झाड वाढणे, घराच्या परिसरात रुईचे झाड उगवणे हे अतिशय शुभ संकेत मानला जातो असे शास्त्रात सांगितले गेले आहे. घोड्याची नाल सापडणे, शनिवारी वगळता इतर कोणत्याही दिवशी रस्त्यात घोड्याची नाल सापडल्यास ती सोबत ठेवणे हे शुभ मानले जाते. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी प्रसन्न.